हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आमची चालू होती जोरदार वटपौर्णिमेची तयारी. तर मी घरीच सगळं करत होते, पार्लरमध्ये पण नाही गेले. तर म्हटलं आपण ह्यावेळेस करून बघा. तर मी तेच करत होते. मी दुकानातून स्क्रबच्या पुड्या आणल्या आणि छान असं घरीच करायला होते. तर मी पहिल्यांदाच करते आणि माझ्याकडून डोळ्याला थोडंसं लागलं, तर मला थोडंसं त्रास झाला होता. आणि जास्त काही नाही, फक्त 10 मिनटं छान अशी मसाज करायची. आपल्याला काही जमत नाही, पण आजकाल यूट्यूबवर सगळंच आपल्याला व्हिडिओ मिळतात. तर मी तेच बघून करत होते. म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं असंच. तर असंच बघून मी थोडंसं ट्राय केलं. खरंच खूप छान रिझल्ट भेटला मला. तुम्हाला तर आता नंतर दिसेलच माझा रिझल्ट. 10 मिनटं चेहऱ्याला लावलं, मसाज केली छान अशी चेहऱ्याची आणि नंतर लगेच धुवून टाकलं. तर बघा तुम्ही, मला लगेच असं थोडासा फरक जाणवला. दुसरी स्टेप अशी आहे, ती एव्हरेजचं फेस पॅक राहतं ते मास्कसाठी, तर ते मी तुम्हाला लावून दाखवते. ते न सगळ्या चेहऱ्याला लावून घ्यायचं आणि 10 मिनटं तसंच ठेवायचं. नंतर आपल्या चेहऱ्याला हात लावायचा, मग आपल्याला समजून जाईल. हाताला जर चिकटलं तर तसंच ठेवायचं आणि नंतर मग काढायचं. तर मी तुम्हाला दाखवते काढून. लवकर ते एकदा जर निघलं ना, पुन्हा लवकर लवकर निघून जातं. आणि नंतर थोडंसंच राहिलं होतं, तर मी फक्त हाताने चोळलं, तर ते सगळंच निघून गेलं.
तर अशा प्रकारे
मी नंतर काढलं आणि केसाला पण ते लागल्यामुळं केसाला पण ते चिटकलं होतं. नंतर मग लगेच मी चेहरा धुवून घेतला. तर खरंच खूप छान मला फरक जाणवला. फक्त 30 रुपयामध्ये आपलं घरीच फेशियल होऊ शकतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि पार्लरमध्ये गेलं की आपल्याला 250-300 रुपये तर लागतात सहज. त्यामुळं मी फक्त घरीच केलं. आता इथून पुढे मी पण असंच घरी करत. नंतर मी लगेच चेहरा धुवून घेतला आणि लगेच मग मॉइश्चरायझर क्रीम लावून घेतली. त्याने चेहरा आपला थोडंसं शाईन करतो. आणि मग बघा तुम्ही माझा फायनल लुक कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, खरंच खूप छान वाटतं. आपल्याला पार्लरमध्ये जास्त पैसे देण्याची काही गरज नाही लागणार, आपण घरीच करू शकतो. इथं माझ्या मुली पण माझं बघून करत होत्या. आपण जे करतो ते आपले छोटे मुलं आपलं बघून तेच करतात. आणि माझ्या मुलींनी पण तसंच केलं होतं माझं बघून. नंतर मग मी रात्री साडी आणायला गेले होते आणि दुसऱ्या दिवशी मग लगेच ब्लाऊज शिवून घेतलं खूप घाईमध्ये. म्हटलं वटपौर्णिमेसाठी पहिल्यांदा मी सणाला साडी घेतली होती. आणि तर रात्री लगेच मग मेहंदी काढायला घेतली होती. आता सण आहे म्हणलं तर मेहंदी तर काढावंच लागते. अशी पण मला मेहंदी काढायला खूप आवडतं. आणि इथं खुशी बघा, मी सगळं मेकअपचं थोडंफार सामान घेऊन आले होते शॉपहून, ती सगळं इकडं लावायचा प्रयत्न करत होती. आणि उद्यासाठी हेअरस्टाईल कशी पाडायची होती ते मी आजच ठरवत होते. तर मी छान अशी आंबाडा पाडला होता आणि साधी सिंपल हेअरस्टाईल पाडली होती. पण म्हणलं छान वाटली तर पाडूया, नाही तर मग साधं सिंपल. लगेच तिकडे मग मी नेलपेंट लावायला घेतलं होतं. तर पायाला लावायला घेतलं की लगेच आमच्या देविकाबाई साहेब आल्या आणि मला म्हणल्या मला अगोदर लाव. तिला म्हणलं थांब, मला फक्त पायाला तर लावून घेऊ दे. तर नाही म्हणत होती, मला अगोदर लाव. तर मग काय येडवाकडं माझ्या पायाला लावून घेतलं खूप घाईमध्ये आणि लगेच मग देविकाला लावायला घेतलं. तर बघा लगेच मी इकडं देविकाच्या हाताला पण लावायला घेतलं.
तिला खूप घाई होती. मी जसं करेल ना तसंच ती करायला बघती. ती छोटी असून तिचं बघून लगेच मग खुशी पण म्हणते मला पण तसंच करायचं. पण सध्या तर खुशी झोपली होती म्हणून आमच्या दोघीची इथं तयारी चालू होती खूप जोराने, कारण उद्या वटपौर्णिमेचा सण तर आहे म्हणून त्यासाठी. इकडं मग तिला पण मी लगेच नेलपेंट लावून घेतलं हाताला आणि लगेच मला म्हणू लागली, मम्मी लगेच माझ्या पायाला पण लावून दे ना. तर मग म्हणलं ठीक आहे बाई, आधी तुझं होऊ दे नंतर माझं होतं. तर मग तिला मी पायाला पण लगेच नेलपेंट लावून दिलं आणि नंतर मग ती खूप खुश झाली. तिचं झालं की मग म्हणलं आता कुठं लावायचं, तर मला म्हणली लगेच तू मम्मी तू लावून घे. तर मग माझ्या हाताला पण लावून घेतलं अशा प्रकारे. आणि मी तुम्हाला माझं मेहंदी दाखवते. तर बघा मी साधे आणि सिंपलच अशी मेहंदी काढली आणि नेलपेंट पण लावून घेतलं होतं. मला रेड कलरचं आणायचं होतं पण ते काय भेटलं नाही, पर्पल कलरचंच भेटलं. तर बघा माझी छान अशी मेहंदी खूप छान रंगली होती. नेक्स्ट डे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले, सगळं अंगण ते झाडून स्वच्छ धुवून घेतलं आणि दारासमोर छान अशी रांगोळी काढली आणि घराच्या दरवाजाबाहेर पण तिथे छान अशी रांगोळी काढली. स्वस्तिक ते काढून घेतली, छोटे कमळ काढले दोन दारावरच्या उंबरवट्यावर. आणि इकडं लगेच मग पूजेचं ताट भरायला घेतलं होतं. दोन वस्त्रमाळी केल्या, गहू ठेवलं ताटात, आंबे ठेवले 7, कारण 7 सुवासिनीच्या वट्या भरायच्या राहतात त्यामुळं, आणि एक पूजेसाठी. आणि इकडं लगेच ताटात ठेवायला घेतलं होतं मी सगळं. म्हटलं आधी पूजेचं सगळं सामान ठेवून देते आणि नंतर माझी तयारी करते. तर इथं छान छान असं स्वच्छ दिवा मी घासून घेतला होता आणि त्याच्यात मग इथं वात लावायची होती, वात करत होते मी, पण ती काही लवकर घाईमध्ये करायचं असलं ते काही लवकर होतच नाही म्हणून इकडं खुशीला मी फ्रॉक घातला, ती मधामधात करू लागली. मग दिवा लावून व्हायला त्याच्यात वात घातली आणि आतमध्ये तेल टाकलं. आणि इकडं खुशीचं काय चालू होतं, मला पण इथं कॅमेऱ्यामध्ये यायचं म्हणून ठीक आहे म्हणलं. तर मग दिवा लावायला तेल टाकलं आणि नंतर इकडं मग लवकर लवकर मी सामान ठेवलं. इथं ना एक मला कन्फ्यूज झालं होतं की म्हणलं आधी आपण मार्गशीर्ष महिन्यात देवीची ओटी भरायसाठी आपण जे आहे तीच ओटी घेऊन येतो, म्हणलं इथं वटी पौर्णिमासाठी तीच ओटी घेऊ का नवी घेऊ, मला काही समजत नव्हतं म्हणून मी त्याच्यात कन्फ्यूज झाले होते. पण म्हणलं जाऊ द्या नवीच घेते, कारण ती देवीची मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मीची होती म्हणून मी इथं नवीच वटी भरायला घेतली. आणि नंतर मग अगरबत्ती ठेवल्या, फुलं ठेवले, घंटी ठेवली आणि 5 विड्याचे पाने ठेवले. 5 का ठेवले ते तुम्हाला नंतर सांगते. तर सुपारी ठेवली आणि गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली. गणपती बाप्पाची मूर्ती आणि सुपारी का ठेवली ते पण तुम्हाला सांगते. इथं आंबा ठेवला एक पूजेच्या ताटात आणि म्हणलं नंतर ते गव्हाच्या हातात ठेवते, बाकीचे 7 वस्त्रमाळ ठेवल्या 2. तर विड्याचे पानं 5 का, तर एक ह्याच्यावर अगोदर आपल्याला अभिषेक करायचा राहतं गणपती बाप्पाचा त्यामुळं, आणि नंतर जोडपान ठेवायचं राहतं, त्याच्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आणि त्याची पूजा करायची राहते म्हणून मी आधी 2 पानं घेतले, 3 झाले ते. आणि सुपारी का, तर आपल्याला सावित्री माता म्हणून त्यांची पूजा करायची राहते त्यामुळं त्यांना जोडपानं घेतले होते 2. नंतर इकडं मग दूध घेतलं आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला.
तर अशा प्रकारे मी ताट बनवलं आणि नंतर मग इकडं पंचपाळा पण छान असं स्वच्छ घासून घेतला होता आणि म्हणलं नवीन कुंकू टाकते त्याच्यात, कारण आपण जे पहिलं घेतलेलं राहतो देवाला ते आपल्या पण प्रॉब्लेममध्ये थोडंसं हात लागलेलाच राहतं. तर ह्यासाठी मी नवीन कुंकू घेतलं होतं आणि नवीनच हळद पण टाकली होती पंचपाळामध्ये. त्याच्यात थोडंसं मी अक्षदा म्हणून तांदूळ टाकले आणि साखर पण टाकली. अशा प्रकारे ते चुडा जे मी काढला होता वापरायला, तर म्हणलं आज घालता येईल, पण ते सगळं आवरण्यामध्ये ते माझ्या लक्षातूनच गेलं आणि ते नंतर तसंच राहिलं. घरी आल्यावर बघितलं तर म्हणलं अरे यार हे घालायचं होतं पण हे असंच राहून गेलं. तर अशा प्रकारे मग मी इकडं लवकर ताट तयार करून घेतलं. तर बघा पूजेचं तर एवढं घेतलं सामान, कारण एवढं लागतंच. आणि नंतर मग लवकर लवकर आम्ही माझी तयारी करून घेतली. माझ्या मुलीची तयारी मी आधीच केली होती. तर मी तुम्हाला दाखवते माझा फायनल लुक बघा. तर मी माझी तयारी केली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ही साडी बघा मी आणली होती आणि लगेच मग मी त्याच्यावरचं ब्लाऊज शिवलं. मी स्वतः शिवते माझे ब्लाऊज. नंतर माझ्या मैत्रिणीच्या घरी तिथं त्या फोटोशूट करत होत्या, कारण त्यांनी सेम साड्या घेतल्या होत्या, त्यामुळं मी म्हटलं मला पण घ्या. तर मग आम्ही इथं शूट करत होतो. तर माझी देविका माझी खूप मदत करत होती. मग मला सांगायची मम्मी असं कर तसं कर, तर ठीक आहे म्हणलं. मग आम्हीच चाललो होतो पूजासाठी. तर मी इथं माझ्या मैत्रिणीच्या घरी आले होते. तर आम्ही सगळेजणी सोबत चाललो होतो. तर माझी खुशी आणि देविका पण येत होत्या, घरी कोणीच नव्हतं. तर म्हणलं चला. आणि इथं ना आम्ही गेल्यानंतर ना वडाच्या झाडाखाली अगोदर खूप जास्त नंबर होते तिथं, त्यामुळं आम्हाला काही नंबर लवकर लागत नव्हता, त्यामुळं आम्ही थोडंसं थांबलो आणि मग दुसरीकडे गेलो. तिथं पण खूप सारे जणी होत्या. तर म्हणलं आता जाऊ द्या, इथं आलो तर इथंच थांबू आणि ह्यांची पूजा झाली की आपण नंतर करू. तर मग त्यांची पूजा झाल्यानंतर आम्ही इथं करायला लागलो आणि खरंच इथं खूप छान आरामात पूजा झाली आमची. गणपती बाप्पाची आजी पूजा करून घेतली. तुम्हाला सांगितले मी विड्याच्या पानावर गणपती बाप्पा ठेवले आणि पाण्याने आणि दुधाने त्यांचा अभिषेक करून घेतला. नंतर मग परत जोडपान टाकलं आणि त्याच्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली. छान अशी त्यांची हळद कुंकू लावून पूजा केली आणि नंतर मग वडाची केली. आणि मग आम्ही सगळेजणी सोबत वडाला फेऱ्या मारायला लागलो. तर आमच्यासोबत ना आमची छोटी मुलं पण होते, ते पण आमच्यासोबत फेरे मारत होते. आणि मग इकडं फेऱ्या मारल्यानंतर आम्ही लगेच हळदी कुंकू लावून वटी भरायला सुरुवात केली. आणि नंतर इकडं मला ना साखर सध्या मी आणली होती पंचपाळामध्ये, तर माझ्या खुशीने सगळी संपवून टाकली. देवाला नैवेद्य ठेवायला सध्या थोडीशी पण साखर नाही ठेवली, तिने साखर सगळी संपवून टाकली. इकडं परत मला एक जणीने वटी भरली आणि तिने प्रसाद म्हणून मला साखर दिली होती. मी तशीच पंचपाळामध्ये टाकली होती आणि तोपर्यंत ह्या ताईची मी इथं वटी भरायला घेतली, तरी तिने लगेच संपवून टाकली. तर अशा प्रकारे आम्ही 7 सुवासिनीच्या वट्या भरून घेतल्या होत्या आणि लगेच महादेवाच्या मंदिरात आलो. तिथं पण पूजा केली लवकर, कारण खूप घाई होती, म्हणजे दुसऱ्यांना पण पूजा करायची होती, त्यामुळं लवकर पूजा करून घेतली. आणि इकडं नंतर मग माझी जाऊबाई ते आली होती, त्यांना उशीर झाला होता थोडासा यायला, कारण त्यांच्या मागं पण छोटंसं बाळ आहे त्यामुळं. तर मग ते आल्यावर आम्ही त्यांची पण अशी वटी भरून घेतली. नंतर मग आम्ही सगळे सोबत गेलो आणि नंतर मग आम्ही घरी आल्यानंतर ह्या ताई अगोदर पूजा करून आल्या होत्या. मग आम्ही त्यांना पण हळदी कुंकू लावलं आणि सगळ्यांनी मग परत छान असं फोटो काढले आणि मग इकडं आम्ही रील बनवायला चाललो होतं. तर मी तुम्हाला रील दाखवते. प्रत्येक व्हिडिओमध्ये जर असं कोणी असेल ना, एकतरी चुकीचं निघतोच. इथं आमचे पण असंच झालं होतं काहीतरी. व्हिडिओ बनायला घेतला, कोणाचे मुलं रडतात तर कोणाचं काही असतं, त्यामुळं खूप घाईमध्ये बनवलं, पण ते काही जमलं नाही. नंतर मग आम्ही ताईच्या घरी आलो, त्यांनी आम्हाला चहा ठेवला होता, तर मग तिथं चहा घेतला. आणि मग घरी आल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली होती मी. मी सकाळी डाळ शिजून ठेवली होती. आल्यानंतर पुरण परतून घेतलं आणि मसाला ते बनवला. जास्त बनवायचं नव्हतं काही मला, फक्त आमटी भात आणि थोड्याशा पुरणाच्या पोळ्या एवढंच बनवायचं होतं. कारण माझ्या घरच्यांना पण जास्त पुरणाच्या पोळ्या आवडत नाही, फक्त माझ्या मुलींना जास्त आवडते. त्यामुळं इथं म्हणलं बाकीचं होईपर्यंत इकडं भांडी घासून घेते, कारण नंतर खूप सारे भांडे पडतात. तोपर्यंत मग थोडेसे अगोदर घासून घेते आणि नंतर बाकीचे घासते. तर इकडं लगेच मग सगळं आवरलं होतं. कुकरमध्ये भात शिजायला ठेवला होता आणि इकडं पोळ्या बनवायला घेतल्या होत्या. तर इथं लवकर लवकर पोळ्या मी बनवून घेते, कारण मला परत बाहेर जायचं होतं. तर मग मी इकडं स्वयंपाक लवकर केला, तोपर्यंत माझे मिस्टर आले. आणि नंतर मग स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच अगोदर देवाला नैवेद्य दिला. तर म्हणलं जरी मला उशीर झाला तरी इथं देवाला नैवेद्य देऊन जाते. तर इथं मी देवाला नैवेद्य ठेवला होता आणि मग नैवेद्य ठेवल्यानंतर आम्ही जेवणं केले. आणि मग मला परत तयारी करायची होती, तर मी माझी साधी आणि सिंपलच तयारी केली. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, मी अशी तयारी केली. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, माझा अगोदरचा लुक चांगला होता का आताचे माझा लुक चांगला आहे. तर भेटूया अशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.